मित्रांनो नमस्कार, Kadam agro farm Satara या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो ही दोन बोकडं बघा, ही एक बोकड आहे, साधे शेळीचं आहे आणि लो बजेटमध्ये, जास्त याच्यावर खर्च वगैरे काय केलेला नसतो आणि क्वालिटी बघू शकता, चांगला दणकट मोबाईल, दोन कडा बोकड आणि दुसरे दोन बोकड झालेली, एका शेळीची दोन बोकड आहेत. तर तुम्हाला आज मी ती बोकडांचं गणित सांगणार आहे ह्याच्यात की शेळी पालनामध्ये नक्की काय असते, कसं म्हणजे आपल्याला खर्च काय इथून परवडते कसं काय, याविषयी तुम्हाला सांगणार. आता ह्या साध्या शेळ्या आहेत त्या दोन बघू शकताय. तर या दोन शेळ्यांचं त्यातल्या एका शेळीची पिल्लं आहेत फक्त. ही जी मोठवड शेळी आहे हिची ती दोन पिल्लं आहेत आणि ही आहे ती हिच्या पाठी होत्या दोन, तिची विक्री केलेली आहे. तर मित्रांनो बघा दोन दोन झाले, म्हणजे दोन शेळीचं जी पिल्लं होत्यात त्याचं गणित आहे थोडक्यात. तर दोन शेळीपासूनचं वार्षिक काय उत्पादन निघतं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो बघू शकता ही शेळी अतिशय साधे, तुम्हाला पुढं पिपरणीचा पाला वगैरे दिसतोय टाकलेला, ह्याने बघा इथं हिला पण वाईस खाल्लेलं आहे. आता गाभण आहे परत ही, आणि ही जी दोन आहे ती पण आता गाभण आहे. तर मित्रांनो ती जी बोकडं आहे ती पाच महिन्याची, साडेपाच एक महिने झाला असतील. तर मित्रांनो आता तुम्हाला एक सांगतो, ह्याच्यामध्ये काय होतं, जर समजा दोन एका शेळीला दोन पिल्लं जरी झाली तरी आता ही बोकड नाही म्हटलं तरी पंधरा एक किलोचं असतं, त्यामुळे जर आता किंमत दहा बारा दहा बारापर्यंत चालत राहते, म्हणजे नऊ दहा आठ जसं ही असेल तसं त्या पद्धतीची. आणि दोनचं जरी धरलं, एक सरासरी जर धरलं तरी आपण पंचवीस हजार रुपये एका वेताचं सहजरित्या उपलब्ध होतात, म्हणजे निघतात ह्याच्यातून. आणि त्याच्यानंतर जर समजा तुम्ही नंतर तीन महिन्यानंतर परत गाभण राहील तो पिरियड वेगळा, तर वर्षात दोन म्हणजे एक एका ह्याच्यापासून जवळजवळ एक मिनिमम नाही म्हटलं तर साठ ते पन्नास ते साठ हजार रुपये एका शेळीचं सहजरित्या उत्पादन आहे. पण तुम्ही म्हणाले एवढं म्हणजे आता तोंडानंतर गणित सांगायला सोपं वाटतं गुणाकार पद्धतीनं, पण त्याला कष्ट पण त्या पद्धतीचं आहे. तर त्याला चारा नेणं किंवा त्याला खाद्य देणं, पेंड देणं, या थोडं जर काळजी घेतली तर शेळीपालनामध्ये तुम्ही योग्य असं उत्पादन काढू शकता चांगल्या प्रकारचं. आणि थोडक्यात जरी समजा शेळी शेळीला म्हणजे गरिबाची गाय म्हणतो का म्हण म्हणतो गरिबाची गाय, तर तिला आता बघा हिला शेडची गरज नाही ना, असं एक्स्ट्रा काय वेगळं ते झाडाखाली बांधलेले इथं बघा झाडं आहेत मस्तपैकी, या झाडाच्या खाली शेळी बांधलेली आहेत, आमराईमध्ये आहे. तर आधीच बांधली जातात आणि ह्याचं उत्पादन म्हणजे लय संख्या नाही, दोन चार आहेत, पण त्याचं उत्पादन कसं आहे ही तुम्हाला एक गणित सांगतो. जर मोठ्या क्वांटिटीत असेल तर तसा तुम्हाला फायदा पण मोठा आहे. पण लोकांचं फार्म बंद पडतात, म्हणतात परवडत नाही, त्याचं असं होतं आहे तसं होतं, तर होण्यामागं बी कारणं असतात. सो लक्ष न देणं किंवा बाबा वेगळ्या व्हरायटी पाळणं, तुमच्या वातावरणात ज्या सेट होणार नाही त्या अशा व्हरायटी पाळणं, मग असं जर केलं तुम्ही तर त्याचा काहीसुद्धा फायदा होणार नाही. तुमच्या वातावरणात जी सेट होईल त्या शेळीची निवड करा आणि ती शेळी तुम्ही पाळा, तर तुमचं उत्पादन कुठेही गेलं नाही. तर असं सरासरी एक दहा एक जर शेळ्या असेल तर <coughs> लय नाही सांगत, तीन एक लाख रुपये सालाना होऊ शकतात. तर मित्रांनो, वर्ष शेळीपालनात वर्षे चौदा महिन्याचा पकडा असतात. तर मित्रांनो, असं उत्पादन देणारं प्राणी आणि त्यात बी सिलेक्टिव्ह ब्रिडिंग करायचं म्हणजे चांगलं क्वालिटीचं प्राणी ठेवणं, खराब असेल तर ते विकणं, चेंज करणं, त्याच्या जागा दुसरं निवडणं, असं जर केलं तर तुम्ही थोडक्यात चांगलं उत्पादन काढू शकताय. तर मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला मेथी, दशरथ, शेवरी, सुबाबळ, हादगा ही जर बियाणं लागणार असेल आमच्यावर संपर्क करा. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओमध्ये दिसेलच. तर व्हिडिओ कसं वाटलं मला कमेंटमध्ये जरूर सांगा.